भगवानुवाच, संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ, तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले, संन्यास, कर्माचा त्याग आणि कर्मयोग, निस्वार्थपणे कर्म करणे हे दोन्हीही मार्ग माणसाला परम कल्याणाकडे घेऊन जाणारे आहेत. परंतु या दोघांपैकी कर्मयोग म्हणजे निस्वार्थ कर्माचा मार्ग हा संन्यासाच्या मार्गापेक्षा श्रेष्ठ आहे. याचा अर्थ असा होतो की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की कर्म न करता त्याग करणे आणि निस्वार्थपणे कर्म करणे हे दोन्ही मार्ग चांगले आहेत, पण त्यापैकी कर्मयोग अधिक श्रेष्ठ आहे, कारण तो जगात राहूनही आत्मशुद्धी आणि मुक्तीचा मार्ग दाखवतो. या श्लोकात श्रीकृष्ण कर्मसन्यास आणि कर्मयोग यांची तुलना करतात. हा श्लोक अत्यंत गूढ आहे, त्यामुळे त्याचा अर्थ आपण एक एक शब्द समजून घेऊया. कर्मयोगी तो असतो जो एकाच वेळी आध्यात्मिक आणि सामाजिक अशा दोन्ही कर्तव्ये पार पाडतो. सामाजिक कर्तव्ये शरीराने केली जातात, तर मन देवाशी जोडलेले असते. कर्मसन्यास हा त्या उन्नत आत्म्यासाठी आहे जे देहभानापलीकडे गेले आहेत. कर्मसन्यासी तो असतो जो पूर्णपणे देवामध्ये लीन झाल्यामुळे सामाजिक कर्तव्यांचा त्याग करतो, आपला सर्व वेळ ईश्वर सेवा आणि भक्तीमध्ये घालवतो. कर्मसन्यासी ही भावना लक्ष्मणाने अतिशय सुंदर रीतीने व्यक्त केली होती. लक्ष्मण म्हणतात, हे प्रभू, तुम्हीच माझे स्वामी, पिता, माता, मित्र आणि सर्व काही आहात. मी फक्त तुमच्याच सेवेत माझी सारी शक्ती वाहीन. कृपया मला इतर संसारिक कर्तव्यांविषयी सांगू नका. कर्मसन्यासी स्वतःला शरीर मानत नाही, त्यामुळे त्याला शरीराशी संबंधित कर्तव्यांचे ओझे वाटत नाही. तो आपला संपूर्ण वेळ आणि शक्ती आध्यात्मिक साधनेत अर्पण करतो. तर दुसरीकडे कर्मयोगीला संसारिक आणि आध्यात्मिक दोन्ही कर्तव्ये निभवावी लागतात. म्हणून कर्मसन्यासी देवाकडे जलद गतीने प्रगती करू शकतो, पण कर्मयोगीला जगातील जबाबदाऱ्यांमुळे थोडा विलंब होतो. या श्लोकात श्रीकृष्ण कर्मयोगाला श्रेष्ठ मानतात आणि तोच मार्ग अर्जुनाने स्वीकारावा असा सल्ला देतात. कर्मयोगी आपले संसारिक कर्तव्य आणि साधना दोन्ही करत राहतो. जर कधी त्याचे मन साधनेपासून विचलित झाले तरीही त्याच्याकडे कार्याचा आधार असतो. म्हणून कर्मयोग हा बहुतांश लोकांसाठी अधिक सुरक्षित मार्ग आहे, तर कर्मसन्यास फक्त योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली स्वीकारावा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.